संविधान आपला आत्मसन्मान. भेंडी येथील किड्स लर्निंग स्कूल, श्री सिद्धिविनायक semi school आणि टी एन रौंदळ ज्युनियर कॉलेज येथे आज संविधान दिन साजरा करण्यात आलाय. संविधान दिनाच्या निमित्ताने संविधान दिनाचा विशेष महत्त्व. त्यानंतर भेंडी गावात रॅली, संविधान रॅली काढून स्वच्छता अभियान राबवण्यात आलंय. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, परंतु स्वतंत्र भारताचा राज्यकारभार चालविण्यासाठी आपल्याकडे स्वतःचा कायदा नव्हता. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशात एक सुसूत्रता बांधण्यासाठी संविधानाची गरज होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीने अथक परिश्रम घेऊन संविधानाचा मसुदा तयार केला. अनेक चर्चा, वादविवाद आणि सुधारणानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने हे संविधान स्वीकारले. या ऐतिहासिक दिवसाचे स्मरण म्हणून भारत सरकारने दोन हजार पंधरा पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसव्या जयंती वर्षानिमित्त सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून घोषित केला. त्यापूर्वी हा दिवस राष्ट्रीय कायदा दिन म्हणून ओळखला जात असे. या प्रसंगी सर्व विद्यार्थी व समन्वय सौ सुचिता रौंदळ, मनीषा वाघ, कांचन पगार, मंगेश पगार, माधुरी रौंदळ, सोनम सोनल निकम, श्रद्धा अमृतकर, ज्योती बांगर, भावना वतारे, श्वेता शिंदे, रितिका सावंत, विद्या रौंदळ, सुचिता आहेर, रे सुरेखा भामरे, हेमांगी हळी, संगीता नावरकर, भाग्यश्री येशी, कांचन देवघरे, तेजस्विनी पगार, गायत्री भागवत, साक्षी जाधव, सविता पगार, वैशाली मोरे, धनश्री वाणी, कविता पवार, रोहिणी महाले, मोनाली ठाकरे, जयश्री आहेर, रुपाली मोरे, भाग्यश्री चव्हाण, दीपाली माळी, आकाश गांगुर्डे, निखिल रौंदळ उपस्थित होते. तसेच भेंडी येथे स्वच्छ अभियानात सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विकास सेवा सदस्य उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनार, नाशिक.